पण ऊन बिलकुल पडलेलं नाही ना आज. गोकर्ण आहे ना आपली, असली छान दिसती. म्हणाले हे कित्येक वेळा सांगशील. आज बनवते मस्त अशी वाफेवरची गवारीची शेंग. त्याच्यासाठी कढईमध्ये एक 3 चमचे तेल गरम करून घेतलं होतं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, ते पण मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा बरं का, आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून तेलामध्ये छान अशा बघा सोनेरी रंग येईपर्यंत ते सगळं परतून घेतलं. आणि त्यानंतर ही गवार जी होती नीट केलेली ती स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकली. त्यानंतर जितकं तुम्हाला तिखट हवं आहे ना तुमच्या चवीनुसार तिखट आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मी साधारणतः मसाल्याच्या डब्यातला छोटा एक चमचा असतो ना तेवढा एक चमचा तिखट टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकले, कारण या दोघींच्या डब्याला मला ही भाजी द्यायची असती आणि मग जास्त तिखट झालं तर मग त्या खाऊ शकणार नाहीत. मग त्या जितकं तिखट खाऊ शकतेत ना त्या प्रमाणात मी तिखट टाकत असते. तिखट वगैरे टाकून झालं, त्यानंतर एक 2 मिनिटासाठी ही शेंग आहे ना वाफवायला ठेवून घेणार आहे. आता शेंग इकडं आपली गॅसवरती 2 मिनिटासाठी वाफते, तोपर्यंत आहोंची आंघोळ वगैरे झालती तर म्हटलं चहा करून घ्यावा. आणि जी काही कट्ट्याची माझी नेहमीची सवय आहे, माझा जो किचन ओटा आहे तो एल शेपमध्ये आहे, त्यामुळं जो एल शेपची एक बाजू आहे ती नेहमी मी क्लीन करून जरी रात्री पुसलेली असली तरी पण पुसून स्वच्छ करून घेत असते. आणि जे काही तिथं एक्स्ट्राचं साहित्य ठेवलेलं आहे ते पण उचलत असते, जेणेकरून काय होतं, ज्या पण भाज्या जे पण मी काही दूध वगैरे गरम करेन ना ते मला उचलून तिकडं स्वच्छ केलेल्या बाजूला ठेवता येतं. आज दुसरी भाजी बनवणार आहे ती म्हणजे तूर डाळ आणि मसूर डाळीची मिक्स आमटी. तर ह्याची पण रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे याच vlogमध्ये, तीसुद्धा नक्की रेसिपी तुम्ही बघा. खूप छान आणि टेस्टी ही 2 मिक्स डाळीची जी आमटी आहे ना ती मस्त अशी होते चवीला, अगदी तरतरी आल्यासारखी होते, कारण डाळीमध्ये तर ऑलरेडी प्रोटीनचं प्रमाण वगैरे जास्त असतं, त्यामुळं छान होते. तुमच्याशी गप्पा मारत मारत आहोंचा इकडं चहा पण शिजला, तर आता म्हटलं त्यांना चहा देऊन घ्यावा, तोपर्यंत आपली गवार तर वाफतेच आहे. अशी वाफेवरची गवार आहे ना केल्यानंतर चवीला छान लागते, फक्त एवढंच की या गवारीला ना एक दोन मिनिटाला सतत हलवून घ्यावी लागते आणि याला बिलकुल पाणी घालायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारीक गॅसवरती ही शिजवायची. तुम्ही जर वाफेवरची गवार करत असाल आणि फुल गॅस केला तर ही गवारची भाजी आहे ना ती करपली जाईल किंवा शिजणारही नाही, त्यामुळं ही गवारची भाजी आहे ना बारीक गॅसवरतीच शिजवून घ्यायची. तर इकडं गवार शिजतीये तोपर्यंत पटपट स्वयंपाक आवरायचं, म्हणजे सकाळी प्रत्येक आईच्या पाठीमागं गडबड ही असतेच डब्यांची. तर म्हटलं आज पातळ भाजी करायची, तर मग तुम्हाला सुरुवातीला दाखवलंच की डाळी घेतलेत, तर म्हटलं इकडं गवार शिजतीये तोपर्यंत वेळ नको वाया घालवायला, आहोचा चहा तर देऊन झाला, तर डाळ दुसऱ्या गॅसवरती लगेच शिजायला घातली आहे. थोडं वाफ येईपर्यंत थांबले, झाकण लावलं नाही त्या कुकरचं, तोपर्यंत म्हटलं आता शेंग आपली शिजत आली आहे, तर त्याच्यासाठी 2 मूठ जाडसर शेंगादाण्याचा कूट आहे ना तो मिक्सरला वाटून घेणार आहे. उकळीत जर ठेचून जर शेंगदाण्याचा कूट टाकला ना तर आणखीनच टेस्टी लागते ही भाजी. पण असो, सकाळची सगळ्याच्याच मागं गडबड असते, त्यामुळे मिक्सरला शक्यतो आपण सगळेजण वाटत असतो. तर साधारणतः शेंगदाण्याचा कूट त्यात जाडसर कुटलेला टाकायचा, बारीक करायचा नाही. इतकी भन्नाट लागते ही वाफेवरची गवारीची शेंग. आणि आत्ता तुम्ही बघू शकता सुटलं का तोंडाला पाणी ही गवारीची शेंग बघून. मस्त लागते एकदम ही काळ्या तिखटातली गवारीची शेंग. आणि ही रेसिपी आवडली असेल ना साधी गावरान पद्धतीची तर लाईक नक्की करा बरं का. तुमच्या लाईक म्हणजे माझं मोटिवेशन आहे उद्याच्या व्हिडिओचं, हे लक्षात ठेवा. गवार तर शिजली, गॅस बंद केला. त्यानंतर लगेच इकडं गवारचं शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून घेईपर्यंत छान आपल्या ज्या डाळी शिजाई घातल्या त्याला पण वाफ आलती. आता वाफ पाण्याला वाफ उकळी आलती, त्याच्यानंतर त्याचं झाकण लावून घेतलं आणि जे काही आता गवारीच्या शेंगासाठी किंवा काही साहित्य काढलं होतं ते सगळं जागच्या जागी ठेवून घेतलं. अशा पद्धतीनं आपलं रोजचं डेलीचं काम आवरलं ना तर स्वयंपाकाला काहीच वेळ लागत नाही. आणि मला जशी सवय लागली ना कट्ट्याची ही बाजू सगळी क्लीन करून घ्यायची, तेव्हापासून तर अगदी स्वच्छ छान वाटतं, जेणेकरून इकडं भाज्या पण शिजत असतात. आणि बऱ्याच वेळेस असं होतं आपलं की आपण इकडली कट्ट्याची किचन ओट्याची बाजू जर क्लीन नसेल आहे, अशा सगळ्या भाज्या शिजल्यानंतर उचलून ठेवल्या तर परत त्या उचलून आपल्याला किचन ओटा पुसावा लागतो. काय वाटी कुठं आहे? चल लवकर चल. हां, झाडा उडी मारायची नाही हां, गपगुणा नीट चालायचं. कुठं आहे वाटी? हां, वाटी कुठं आहे? हां दाखव, कुठं आहे वाटी? तिथं आहे का? मुंग्या झाल्या काळ्या ह्याच्यात. माणसापेक्षा मुके प्राणीसुद्धा किती हुशार असतात बघा. बरोबर सांगितलं की वाटीपाशी येतो आणि असं त्याला रागावून बोललं, मायेनं बोललं, हे सगळं समजतं. तर असं असतं कामाच्या गडबडीत यांचा पण मागं गोंधळ चाललेला असतो. आणि वातावरण इतकं छान झालं आता सध्याला वाजले तर 9:15, पण ऊन बिलकुल पडलेलं नाही ना. आज गोकर्ण आहे ना आपली, असली छान दिसती, इतकी फुलं आलेत तिला बघा, जवळून दिसत असतील. इतका सुंदर कलर आहे ह्याचा. हे बघा, पाच पकड्यांचं गोकर्ण आहे आपलं, जवळ घेतल्यावर दिसतंय. भरपूर अशी फुलं आलेत त्याला गोकर्णाला, छान असं. आणि हे कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, हे बेबी सनरोजचं हँगिंग आहे. अडकवायचं आहे ते, पण त्याला वरती अडकवायला दोरी आणावं लागेल, एवढ्या लांब परत पाणी कसं घालणार असं होतंय.
आणि इकडं छान अशी जास्वंदीला सुद्धा भरपूर फुलं आलेत. आणि इकडं बघा आपली सगळी सदाफुली किती 5 रंगाच्या, 1 2 3 4 5 6 7 8, 8 रंग आहेत सदाफुलीचे, छान आलेत. आणि हे बघा हे टँगल हार्ट किती छान आहे, मला फार आवडते. आणि वरून इतकं फुटलंय बघा कुंडीत, इतकं दाट दाट झाले ना. अजून एक हँगिंग ह्याचं बनवणार आहे मी इकडं अडकवायसाठी वरती. आणि इतकं लांब झाले. सुरुवातीपासून जर तुम्ही माझे ब्लॉग बघत असाल ना तर तुम्हाला माहिती आहे की हे आपण त्या कुंडीतलं तुटलेलं, तुम्ही म्हणाले हे कित्येक वेळा सांगशील, तर ह्याच्यात लावले आणि एवढं झालंय ना, तुम्ही ह्याच्यात थोड्या ह्याच्यापासून सुद्धा भरपूर एक हँगिंग आणलं ना, मी ते 120 रुपयाचं, या धक्का लागला, 120 रुपयाचं ते हँगिंग आणले बघा. आणि त्याच्या कलरमध्ये आणि ह्याच्या कलरमध्ये किती डिफरन्स आहे बघा तुम्ही. आता कॅमेरा तेवढं कॅप्चर होत नाही, पण हे अगदी डार्क ग्रीन आहे, ते थोडं असं पिवळं पिवळ्या रंगाचं पडले. तर मी आता त्याच्यातलं थोडं काढून आणखीन एक हँगिंग बनवणार आहे. हे खूप सुंदर दिसतंय, म्हणजे इतकं भारी वाटतंय ना की मी सांगू शकत नाही तुम्हाला. टँगल हार्ट हे बघा कसलं फुटलंय, जबरदस्त फुटलंय की नाही, आणि खालीपर्यंत आले हे. तर छान एक कुंडी आणली ना तुम्ही, ह्याच्यापासून किती पण किती पण कुंड्या तयार करू शकता, जसं की मनी प्लांट ना तसं. तर चला दुसरी रेसिपी शेअर करते जी राहिली अजून, की तूर डाळ आणि मूग डाळची नाही, तूर डाळ आणि मसूर डाळीची आमटी साध्या पद्धतीची. सगळा स्वयंपाक साधाच असतो, पण असू द्या तुमच्यासोबत शेअर करते. आवडत असेल तर लाईक करा. खूप वेळ न घालवता ती पण रेसिपी दाखवते तुम्हाला. छान अशी आता mix dalichi aunty बनवूया. साधी सोपी रेसिपी आहे. त्याच्यासाठी हे स्टीलचं पातेले घेतले, त्याच्यामध्ये साधारणतः पोहे खाण्याचे 4 चमचे तेल गरम केलं कडकडीत, आणि गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरी, छोटा अर्धा चमचा मोहरी टाकली आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा, असा जास्त मीडियम पण नाही, लांबसर असा कट करून घेतला आणि तो टाकलाय. या ज्यावेळेस अशा पद्धतीची आमटी बनवतो ना त्यावेळेसचा कांदा आहे ना, जसं काही आपण थोडंफार बिर्याणीला वगैरे तळतो ना, म्हणजे व्हेज बिर्याणीला वगैरे, इतका पण जास्त सोनेरी करायचा नाही, पण आत्ता बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये तर पूर्ण असा तांबूस रंग आला पाहिजे, इतका छान हा कांदा तेलात परतून घ्यायचा, नाहीतर तुमच्या आमटीची चव बिघडली म्हणून तुम्ही समजा. आत्ता जे टाकले ते मी चार लसणाच्या पाकळ्या किसून घेतल्या होत्या, त्याचबरोबर एक छोटा अर्धा इंच अद्रक होतं ना ते पण किसून घेतलं होतं, तर ते अद्रक आणि लसूण टाकलं, 1 मिनिटासाठी तेलात परतून घेतलं. त्याच्यानंतर कढीपत्ताची एक 4-5 पानं टाकून घेतली आणि एक 4 हिरवी मिरची आहेत ना त्या पण छान टाकून घेतल्या त्याच्यामध्ये. त्यानंतर एक मीडियम साईजचं टमाटर बारीक कट करून घेतलं होतं आणि ते सुद्धा टाकलं. टमाटर टाकल्यानंतर पूर्ण त्याला बघा तेल सुटेपर्यंत मी परतले. टमाटरसुद्धा कच्चं राहू द्यायचं नाही. आणि तुम्हाला जर वाटत असेल की टमाटर आणि कांदा लवकर शिजला जावा तर तुम्ही त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलं की तो पटकन शिजला जातो. त्यानंतर याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा हळद टाकली, एक चिमटभर हिंग टाकला. कोणतीही तुम्ही डाळीची आमटी बनवताना त्यावेळेस त्याच्यामध्ये हिंग आवर्जून टाका, खूप छान लागते ही आमटी. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा जी लाल चटणीची पूड असते ना ती टाकली. मी घरगुती लाल चटणीची पूड टाकली आहे. तुम्ही जर विकतची चटणीची पूड टाकली ना तर एकदम छान लाल बुंद असा रंग येतो. तुम्हाला आता इथं कॅमेऱ्यामध्ये वरण चा जसा पिवळा रंग येतो तसा दिसतोय, पण समक्ष जर बघितला तर ही आमटी अशी लालसर रंगाची चटणीमुळे दिसते. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचे. मी नेहमी चवीपुरतं का सांगत असते तर प्रत्येकाची आवड ही वेगळी असते. आणि ह्या आमटीला आपल्याला साधारणतः 5 मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची. आणि आता बघा आमटीचा रंग तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीची साधी सोपी आमटी आहे ना, तुम्ही भाताबरोबर तर इतकी छान लागते ना भात आमटी आणि लोणचं. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि दिसते सुद्धा किती भन्नाट अशी बघा ही आमटी, अगदी सांबरला मागे सारल अशी साध्या पद्धतीनं केलेली ही जी आमटी आहे ना ती लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा की कशी लागते ती. भाजी करून झाली दोन्ही पण, सगळा किचन ओटा आवरला आणि म्हटलं तुम्हाला दाखवावा. सगळ्यात आवडीचा सगळ्यातल्या घरातल्या स्त्रियांचा हा क्षण असतो की सगळा स्वयंपाक झाला आणि एकदाचा किचन ओटा सगळा क्लीन झाला म्हणजे त्यांचा सुटकेचा श्वास असं म्हणू शकता तुम्ही. आणि आता जे ताटात दाखवत होते ना ते किसलेलं खोबरं होतं. मागच्या काही 8 दिवसापूर्वीच्या व्हिडिओत सासूबाईंकडून मी काही झाडांच्या कटिंग आणल्या होत्या आणि त्या दाखवते म्हटले होते. तर आता इतकी मला याची नावं माहीत नाही आहेत, पण ही काहीतरी शोची आळू आहे एक आणि हातात घेतलेलं आहे ते पण असं शोचंच आहे. तुम्हाला नाव माहिती असेल तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर ह्या कटिंग मी पाण्यात ठेवलेत याला मुळं फुटण्यासाठी आणि म्हटलं आपण दाखवतो बोललो होतो आणि दाखवायचं विसरून गेले. तर आजच्या व्लॉगमध्ये म्हटलं शेवटी तुम्हाला दाखवाव्यात. आणि हे जे आहे ते पर्पल हार्ट म्हणून आहे आणि एक जरी तुम्हाला हे कटिंग कुठं मिळालं तर याच्यापासून तुमच्याकडं अनेक रोपं तयार होऊ शकतात. असे काही रोपं असतात की तुम्हाला कुठून जरी छोटी जरी त्याची कटिंग मिळाली ना तर हे तर अगदी आत्ता दाखवते ना अगदी इझिली मुळं फुटतात, म्हणजे लावलं त्या दिवशी चिटकतं अशा पद्धतीचं हे कटिंग आहे. मला वाटतं ही शोची आळू किंवा ह्याला काही वेगळं नाव असेल तर मला माहीत नाही, पण आम्ही तर शोची आळू असं म्हणतो. तर आजचा vlog आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.